रामराम शेतकरी बांधवांनो, माझं नाव हनुमंत बाबळे. मी ॲग्रोसेल कंपनीचा प्रतिनिधी, हिंगोली जिल्हा प्रतिनिधी आहे. आज आपण अमरभाऊ यांच्या शेतामध्ये आलेलो आहेत. सर्वप्रथम आपण अमरभाऊ यांचा परिचय करून घेऊया. रामराम अमरभाऊ, आपला आज परिचय करून घेऊया.
मी राहणार पुसेगाव. माझं संपूर्ण अमर बाबूराव वाघाडे.
अमरभाऊ, तुम्ही मागील 4-5 वर्षापासून शेती करता, हळद हे पीक घेता, तर तुम्ही मागच्या वर्षीपासून तुम्ही हळद या पिकाला ॲग्रोसेल कंपनीचा महालाभ वापरलं, तर त्याबद्दल तुम्ही थोडक्यात माहिती सांगा.
रामराम शेतकरी मित्रांनो, आपण मागल्या 3 वर्षापासून हळद हे पीक घ्यायलो, पण आपण वेगवेगळे खतं वापरून पाहिले तरी आपल्याला तितका काय अनुभव भेटला नाही. म्हणून आपण कृषी समृद्धी या कृषी केंद्राहून आपण ही महालाभची थैली घेतली. याच्या आपल्याला असे रिझल्ट भेटले की आपल्या उत्पन्न मागच्या वर्षी आपल्याला ॲव्हरेज बी चांगलं मिळालं, दुसऱ्या खतापेक्षा हे स्वस्त बी आहे आणि स्वस्त्यात मस्त क्वांटिटी बी आहे आणि क्वालिटी बी चांगली आहे. मागील आपण 2 वर्षापासून महालाभ वापरायलो. याच्यात आपल्याला असं वाटलं, या गेल्या वर्षी आपल्याला 5 ते 6 क्विंटल आपली क्वांटिटी मालाची वाढली आणि हे खत मिळायला बी सोपं आहे आणि इगळायला बी सोपं आहे आणि पुन्हा स्वस्त बी आहे. 05234ची आपल्याला कोणचीच गरज नाही कोणच्या खताची. याची आपण या 10-10 किलोनं आपण सोडलं तर आपला चांगला माल निघू शकते. क्वालिटी बी चांगली येते मालाची, मालात घट बी होत नाही, पॉलिश बी येते. माल आपण जेव्हा मार्केटमध्ये आपली हळद नेऊ तेव्हा आपल्या हळदीची क्वांटिटी बी चांगली येईल आणि मालात चमक, शेंग लांब, रुंदी आणि ठोकर होईल. दुसऱ्याच्या तुलनेत आपल्याला मार्केटमध्ये आपल्या हळदीचा रेट बी जास्ती आपल्याला मिळते. आता आपण पाहू शकता की मी 05234 एक बी किलो सोडलं नाही. महालाभची दोनदा ही 25 किलोची बॅग दोनदा करून सोडली तर मग आपल्या शेंगा अशा बाहेर आल्या. आता मी याच्या पुढे 0050 वापरणार नाही, डबल एक महालाभची थैली आणणार आणि आपल्या या प्लाटला देणार. तुम्ही पाहू शकता की कसा माल आपला शेंगाच्या बेडच्या बाहेर येत आहे.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता.